न्हावी येथील जे टी महाजन ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या नवीन इमारतीचे लोकार्पण व कोनशिला अनावरण आज मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांची उपस्थिती होती. प्रारंभी जेटीदादांच्या अर्धपुतळ्याला वंदन करून माल्यार्पण करण्यात आले. संस्थेच्या वतीने उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. यानंतर इमारतीचे उद्घाटन व कोनशिलाचे अनावरण करण्यात आले. शरद महाजन यांनी आपल्या मनोगतातून दादांच्या कार्याला पुढे नेण्याचे काम सर्व संचालक मंडळ करत असल्याचे आवर्जून नमूद केले. पतसंस्थेच्या ठेवीदारांच्या विश्वासाला तडा जाणार नाही याची ग्वाही त्यांनी दिली. आमदार अमोलदादा जावळे यांनी आपल्या मनोगतात पतसंस्था चालवणे हे अतिशय जिगरीचे काम असून जेटीदादांनी अनेक चांगल्या संस्था उभ्या करून भरभराटीस आणल्या असून आज त्या प्रगतीपथावर असल्याबाबतचे कौतुक केले आहे.
बोला सियावर रामचंद्र की. आजच्या आपल्या या जीवन या अत्यंत पावन अशा जिथे ही सध्या जेठीदादांची पहिली संस्था एकोणीसशे एकसष्टमध्ये जी संस्थेची सुरुवात झाली अशा संस्थेमध्ये हा कार्यक्रम होत आहे. अशा या संस्थेमध्ये निष्काम कर्मयोगी श्रद्धेय जेठीदादांच्या स्मृतींना मी विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे सहकारी पतसंस्था चालवणं खूप कठीण झालं आहे. मी नेहमी म्हणत असतो, अत्यंत काटेरी मुकुट आहे आणि त्यातल्या त्यात राजकीय लोकांनी पतसंस्थांना हे करणं म्हणजे अजून काटेरी मुकुट आहे. कारण राजकारणामध्ये तुम्ही कोणाला नाही म्हणू शकत नाही. नाही म्हटलं की काय येतो, राग येतो. परंतु तुम्हाला पतसंस्था चालत असताना, माणसं जपत असताना तुम्हाला स्वतःला शिस्त लावणेसुद्धा गरजेची आहे. वेळेत तुम्हाला नाहीसुद्धा म्हणता आलं पाहिजे. आणि अशा अत्यंत त्यामुळे अशा संस्था चालवणं, उभारणं आणि त्या सुरू ठेवणं आणि एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात असताना त्यांचं हस्तांतरण करणं हा असा अत्यंत कठीण चिकरीचा हा पतसंस्थेचा पूर्ण प्रवास असतो. आणि अशाही परिस्थितीमध्ये अशा अत्यंत चांगल्या पतसंस्था आदरणीय जेठीदादांनी उभ्या केल्यात, आदरणीय नरूभाऊंकडे आहेत आणि मला ज्यांनी लोन दिलं अशा आदरणीय भैयासाहेब पण आहेत. म्हणजे फक्त पतसंस्था, मी नेहमी म्हणत असतो, पतसंस्था हे फक्त कर्ज वाटपाचं साधन नाही आहे, तर त्या आर्थिक उन्नतीचं साधनसुद्धा आहे. आणि पतसंस्थांच्या माध्यमातून फक्त महिलांना, शेतकऱ्यांनाच कर्ज भेटत नाही, एक मजेचा भाग आहे, राजकारण्यांना सुद्धा कर्ज भेटतं.
आवाराची जी आवाराची जी संस्था आहे, जे टी महाजन फ्रुटसेल सोसायटी, हे दादासाहेबांची पहिली संस्था आहे. एकोणीसशे एकसष्ट साली या संस्थेची स्थापना दादांनी त्यांच्या सह सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी केली.
आणि दोन हजार तीन साली म्हणजे मरणाच्या एक दीड वर्षाआधी दादांची हे पतसंस्थेची उभारणी दादांच्या हातून या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे आगळा समन्वय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो की जीवनामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत सहकार क्षेत्रामध्ये काम करायचं आणि जे ध्येय आपण या ठिकाणी घेतलेलं आहे, शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका असेल, सभासदांना न्याय देण्याची भूमिका असेल, परिसरातील लोकांचं हित झालं पाहिजे, ही भूमिका दादासाहेबांनी शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी केली. आणि म्हणून दोन हजार तीन साली प-, त्यांची परिस्थिती चांगली नसताना सुद्धा दादांनी ही संस्था या ठिकाणी उभी केली आणि खऱ्या अर्थानं एक चांगलं कार्य दादांच्या हातून हे झालेलं आहे आणि त्याला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आमचं सर्व संचालक मंडळ या ठिकाणी करत आहे, याचा सुद्धा मनस्वी आनंद या ठिकाणी होतोय. या गेल्या कालखंडामध्ये दादांच्या नंतर बा-, बाळू निंबा महाजन यांनी व्हाईस चेअरमन त्या ठिकाणी होते. त्यानंतर निळूदादा फिरके यांनी सुद्धा खूप चांगलं असं काम या पतसंस्थेमध्ये केलेलं आहे. त्यानंतर रमेशदादा लढे असतील, आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी एकत्रितपणे काम केलेलं आहे आणि आजही काही नवीन टीम या ठिकाणी जोडण्याचं काम, तरुणांना सुद्धा संधी या ठिकाणी देऊन आपण या पतसंस्थेचं काम करतोय. आणि या ठिकाणी ठेवीदारांनी जो विश्वास या ठिकाणी दिलेला आहे त्या विश्वासाला सुद्धा तडा जाऊ न देताना एक चांगलं असं काम आपल्या सर्व सभासदांच्या माध्यमातून आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनातून आपण या ठिकाणी करतोय.